Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी प्रतीक्षा गजभिये आणि आपण पाहतात Vishwa 24 News. तृतीयपंथी यांना समाजात वावरताना येणाऱ्या समस्या याविषयी परिसंवाद संपन्न. दिनांक 30/12/2021 रोजी समाजकार्य महाविद्यालय बडनेरा येथे परिसंवाद सादरीकरण कार्यक्रम अंतर्गत प्रमुख मार्गदर्शक म्हणून लाभलेल्या माननीय माया केदार मॅडम, समाज कल्याण आयुक्त अमरावती, माननीय सुदेश कोडे सर, माननीय विजय वानखडे सर, प्रकल्प अधिकारी अमरावती विभाग प्राचार्य तुळशीराम राठोड sir, Gajbhiye sir, Tufekar sir, Megha Kanate madam, Patil madam, Ingole madam, Sanket sir, समतादूत शुभांगी बोराडकर madam उपस्थित होते. माननीय सुदेश सर यांनी तृतीयपंथी यांच्या समस्या जाणून घेऊन त्यांना जीवन जगत असताना सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक अशा बऱ्याच अडचणी येतात. त्या अडचणी दूर कशा होतील यासाठी त्यांना मार्गदर्शन केले व नोंदणी करण्यासाठी सांगण्यात आले. तसेच माननीय विजय वानखडे सर यांनी शिक्षणाचे महत्त्व पटवून सांगितले. तसेच तेजस सूर्यवंशी MSW एकच्या विद्यार्थ्यांनी हा योग घडवून आणला व तृतीयपंथी यातील रेखा पाटील उर्फ गुड्डी ताई व आम्रपालीताई, गौरी पवारताई यासुद्धा कार्यक्रमात उपस्थित असून त्यांच्या समस्यांचा विचार करून हा कार्यक्रम संपन्न झाला.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.